सायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील मह्हाळसाकोरी शिवारात पडलेल्या दरोडामध्ये गुन्हेगारांच्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. सायखेडा पोलीस ठाण्याच्या पथकानेही कामगिरी केली असून पोलीस पथकाने केलेल्या कार्यामध्ये विशाल रमेश बनसोडे, राहणार सायने बुद्रुक, तालुका मालेगाव, राहुल नाना चव्हाण, कुठे वस्ती सायखेडा, तालुका निफाड, दिलीप अशोक चव्हाण, सोमठाणे, तालुका सिन्नर या तिघा संशयित दरोडेखोरांना अटक केली आहे. त्यांच्याकडून कबुली जवळमध्ये गुन्ह्यामध्ये वापरलेली हिरो होंडा मोटरसायकल, भ्रमणध्वनी, लोखंडी कोयता जप्त करण्यात आला आहे. न्यायालयाने संशयित आरोपींना सात दिवस पोलीस दिली आहे. तेरा जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास फिर्यादी राजेंद्र मुरकुटे यांच्या घराचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश करून दरोडेखोरांनी घरात प्रवेश केल्यानंतर कुटुंबियांना कोयत्याचा भाग दाखवून जीवे मारण्याची धमकी देत हातातील सोन्याची अंगठी, घरातील महिलांच्या अंगावरील तसेच कपाटातील दागिने असे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज भामट्याने जबरीने लुटण्याला. संबंधित गुन्हेगारांनी गावातील तीन चार घरांमध्ये देखील चोरी करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये हे उघड झाले. त्यानंतर पोलिसांनी दिलेल्या माहितीमध्ये चौकशी केल्यावरून संशयित आरोपींनी अजय एकनाथ चव्हाण, राहणार आसरे, तालुका खालापूर, आकाश पंजाबराव चव्हाण, राहणार वराळे, खालापूर व रोहिदास उर्फ बन्सी चव्हाण, राहणार अजंग वडेल, तालुका मालेगाव हे फरार असल्याचे गुन्ह्यात कबुली दिलेली आहे. या गुन्हेगारांची टोळी मुंबई, सातारा, रायगड, पुणे ग्रामीण, नाशिक ग्रामीण, बुलढाणा, सोलापूर, ठाणे इत्यादी तेवीस गुन्ह्यांमध्ये हे गुन्हेगार सामील असल्याचे चौकशीत उघड झाले. संबंधित गुन्हेगारांनी भाजीपाला, मोबाईल ॲक्सेसरीज व चायना वस्तू विक्रीच्या पाहण्याने मोटरसायकलवरून खेडे पाहण्याची गावांची पाहणी करून नंतर एकत्र येऊन आणि दरोडेचे नियोजन हे करीत असतात. नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिर्लेकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ठाकरे, पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, हेमंत गरुड, सचिन धारणकर, दीपक गुंजाळ, हेमंत गिलबिले, उत्तम लोखंडे या पथकाने या कामे विशेष कामगिरी बजावली.
सायखेडा भागामध्ये अ, सातत्याने अ, चोऱ्या, माऱ्या आणि दरोडे अ, असे प्रकारचे गोष्टी घडत होत्या. त्या बाबतीमध्ये त्याच्या आळा घालण्यासाठी एल सी बी, स्थानिक पोलीस आणि सर्वांनी मिळून एकत्रितपणे अ, बऱ्याच गुन्हेगारांना या बाबतीमध्ये पकडलेलं आहे. त्याच्यापैकी सायखेडा पोलीस स्टेशनमध्ये तेरा तारखेला जो दरोडा झाला होता, त्याच्यामध्ये तीन लाख चौऱ्याऐंशी हजारचा मुद्देमाल, म्हणजे गळ्यातले सोन्याचे दागिने, कपाटामधले सोन्याचे दागिने हे सर्व मह्हाळसाकोरी या शिवारामध्ये ह्या अ, चोरट्यांनी अ, चोरी केलेले होते. या सर्वांच्या बाबतीमध्ये अ, त्या गुन्हेगारांना अ, तीन गुन्हेगारांना पकडण्यामध्ये एल सी बीला आणि स्थानिक पोलिसांना यश आलेलं आहे. त्यामध्ये विशाल बनसोडे, दिलीप चव्हाण, राहुल चव्हाण हे तीन आरोपी याच्यामध्ये पकडले गेलेले आहेत. आणि याच याबरोबरच त्यांनी इथं इथं गुन्हे केल्यानंतर रायगडमध्ये सुद्धा अ, तशाच प्रकारचा पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा.
Maharashtra twenty four news channel, Saikheda.